नमस्कार. चिमणी एकदा मधमाशीला विचारते, चिमणी एकदा मधमाशीला विचारते, तू इतक्या मेहनतीने तू इतक्या मेहनतीने मध बनवतेस मध बनवतेस आणि तो मध तुझ्यापासून माणसे हिसकावून घेतात, तुझ्यापासून माणसं हिसकावून घेतात, तो मध माणसं हिसकावून घेतात, तुला वाईट वाटत नाही का? तुला वाईट वाटत नाही का? तेव्हा मधमाशी खूप सुंदर उत्तर देते. तेव्हा मधमाशी खूप सुंदर उत्तर देते. मधमाशी म्हणते, मी बनवलेला मध माणसे घेऊन जातात, मी बनवलेला मध माणसे घेऊन जातात, पण मध बनवण्याची कला घेऊ शकत नाही, पण मध बनवण्याची कला माणसं घेऊ शकत नाही. लक्षात ठेवा. धन्यवाद.